वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक म्हसरूळ येथे घर अंगण बहुउद्देशीय संस्थेचा वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. झाड म्हणजे स्वास्थ्य आणि श्वास आहे. मानवाने त्याची निगा राखणे अत्यंत गरजेचं आहे, यावर चर्चा झाली. त्याचबरोबर नॅशनल डे म्हणून संस्थेच्या ज्येष्ठ नागरिक संघातील लोकांचा बर्थडे साजरा केला. ज्येष्ठ हे घरात किती महत्वाचे आहेत हे पटवून सांगण्याचा प्रयत्न केला. संस्था काय कार्य करते, काय काम केले पाहिजे याचं महत्त्व मांडण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्षा आशा भोईर वृक्ष म्हणजे स्वास्थ्य आहे आणि आपल्या घरातील वृद्ध म्हणजे आधारस्तंभ आहेत यावर चर्चा केली. संस्थेचे आधारस्तंभ म्हणजे सचिव अनिता पाटील यांनी झाडांबद्दल सुंदर अशी माहिती दिली. झाडांची निगा राखणे अत्यंत आवश्यक आहे हे पटवून दिलं. संस्थाबद्दलची आस्था, जिव्हाळा, जिवंतपणा काय असतो याची जाणीव त्या नेहमीच करून देतात. अमोल कदम यांनी घर अंगण नाव संस्थेचं किती साजेसं आहे हे त्यांनी संस्थेच्या नावाचं आणि कामाचं कौतुक केलं आणि कार्य बघून मोलाचं मार्गदर्शन करून सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. सुरेश लाडे सरांनी मोलाची मदतीसाठी तयारी दर्शवली. उपाध्यक्ष सुशील कुमार ठेंगे यांनी संस्थांचे मनोबल कसे वाढेल, लोकांच्या समस्या जास्तीत जास्त कशा सोडवता येतील याची जबाबदारी खांद्यावर घेतली. संस्थांचे व्यवस्थापक अशोक बोरसे व उषा सूर्यवंशी यांनी संपूर्ण नियोजनाची झाड उपलब्ध करून देण्याचं सहकार्य केलं. खजिनदार पूनम भोईर, सदस्या सगुणा लहामटे यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. महत्वाचं म्हणजे संस्थेच्या अँबॅसिडर कराटे कबड्डी चॅम्पियन रुपाली पवार यांनी महिलांनी सक्षम बनणे आणि मुलींनी स्वतःला कसं सुरक्षित ठेवता येईल याची सुंदर माहिती दिली. अशा प्रकारे संस्थेचे ज्येष्ठ नागरिक संघातील लोकांचा वाढदिवस साजरा करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
राहतो का नाही ते देव जाणे, पण तुमचा आज एवढा सगळ्यांचा उत्साह बघून म्हणजे खरोखर ते अगदी वाखाणण्याजोगं आहे की एवढी म्हणजे अं, प्रत्येकाचं वय हे साठीच्या पुढचंच दिसतं आहे जवळजवळ. रिटायरमेंट नंतरची जी सेकंड इनिंग आपली आहे ती अतिशय सुंदर आहे. आणि अं, मावशीचा माझा परिचय म्हणजे मी जेव्हा शाळेत होतो तेव्हापासूनचा आमचा परिचय आहे. तर आता माझे मुलं जवळजवळ शाळेत जायला लागले.
तर्फे आपण एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. तर त्या कार्यक्रमासाठी आज आपल्याला एक छानसे असे हुनर ज्याला म्हणतो ज्यांच्यामध्ये भरलेले असे अमोल कदम लाभलेले आहेत. त्यांचं पण सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि आम्ही म्हणजे खूप दिवसाचा आमचा परिचय आहे. तो एक शब्द त्याला मी बोलले की येऊन जातो, तो आला, तो खरं खूप महत्त्वाचा.
आणि ते झाडाचं महत्त्व असं की जिथे शोक नाही त्याला अशोक म्हणतात. तर आपल्या ह्या कार्याला कधीच शोक काळा लागणार नाही प्रभू रामचंद्राच्या आणि हनुमानाच्या कृपेने. तर आज आपलं हे असं एक प्रथम ह्या कार्याची सुरुवात झाली आहे आणि जसं जसं ते झाड मोठं होईल, उंच उंच होईल, तसं आपलं हे घर अंगणही उंच आणि मोठं व्हावं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद.
खूप छान छान म्हणजे
आजचा जो कार्यक्रम आमच्या मोठ्या बहिणाबाईंनी आशाताई भोईर यांनी <clears throat> जो घर अंगण असा आपल्या म्हसरूळ नाशिक परिसरात जो सर्वांना आवडेल आणि पुढे जाईल. महिलाबरोबर ज्येष्ठ नागरिक पण राहतील, मुलं पण राहतील आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे चान्सेस मिळणार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.